तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Motivational Adda twenty four YouTube चॅनलमध्ये. हा मित्रांनो आपला पोलीस भरती दोन हजार पंचवीस वन लायनर भाग पाच हा आहे. या व्हिडिओमध्ये आपण पन्नास प्रश्न बघणार आहे की जे प्रत्येक वर्षी पाच नाही तर सहा प्रश्न जसेच तसे रिपीट होतात, अशा प्रश्न बघणार आहे मित्रांनो. तर मित्रांनो हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तेव्हाच तुम्हाला हे प्रश्न कळतील. आणि ह्या प्रश्नाची जर तुम्हाला पी डी एफ हवी असेल तर तुम्हाला मी स्क्रीनवर नंबर देतो, त्या नंबरवर तुम्ही जी के असा मेसेज टाका, तुम्हाला पी डी एफ फ्रीमध्ये मिळून जाईल. तर चला मित्रांनो, आजचा आपला पहिला प्रश्न बघू. महाराष्ट्र पहिला प्रश्न आहे, मराठी भाषेतील पहिले वृत्तपत्र कोणते? पहिला प्रश्न मित्रांनो, मराठी भाषेतील पहिले वृत्तपत्र कोणते? याचं उत्तर आहे मित्रांनो दर्पण. प्रश्न क्रमांक दोन, महाराष्ट्रात गोदावरी नदीवर कोणते धरण बांधलेले आहे? कोणते धरण बांधलेले मित्रांनो? ते ते जायकवाडी हे धरण बांधलेले आहे मित्रांनो. प्रश्न क्रमांक तीन, संत तुकडोजी महाराजांनी कोणता ग्रंथ लिहिला? तर कोणता ग्रंथ लिहिला मित्रांनो त्यांनी? ग्रामगीता हा ग्रंथ लिहिला मित्रांनो त्यांनी. प्रश्न क्रमांक चार, नवीन ई व्ही एम यंत्रामधील मतदार पडताळणी पावतीस काय म्हणतात? तर काय म्हणतात मित्रांनो? V V P A T. प्रश्न क्रमांक पाच, चिपको आंदोलनाद्वारे प्रसिद्ध झालेली व्यक्ती कोण आहे? तर कोण आहे मित्रांनो? ती सुंदरलाल बहुगुणा ही व्यक्ती आहे मित्रांनो. प्रश्न क्रमांक सहा, महाराष्ट्रातील पन्नासवे अभयारण्य कन्हाळगाव कोणत्या जिल्ह्यात आहे? तर कोणत्या जिल्ह्यात आहे मित्रांनो? ते गडचिरोली जिल्ह्यात आहे. प्रश्न क्रमांक सात, कळसुबाई शिखराची उंची किती मीटर आहे? तर किती मीटर आहे मित्रांनो? ती सोळाशे सेहेचाळीस मीटर आहे. आणि मित्रांनो हे जर तुम्हाला फुटात विचारलं तर पाच हजार चारशे फूट ही याची फुटात उंची आहे. प्रश्न क्रमांक आठ, महाराष्ट्राची पूर्व पश्चिम लांबी किती? महाराष्ट्राची पूर्व पश्चिम लांबी किती? तर किती मित्रांनो? ती आठशे. आणि उत्तर दक्षिण विचारले तर मित्रांनो किती ती? सातशे. बघा समोरचा प्रश्न, प्रश्न क्रमांक नऊ, महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळाची स्थापना म्हणजे M I D C, M I D C स्थापना कधी झाली मित्रांनो? एक ऑगस्ट एकोणीसशे बासष्ट.
प्रश्न क्रमांक दहा, दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार महाराष्ट्राची लोकसंख्येची घनता किती आहे? तर किती आहे मित्रांनो ती? तीनशे पासष्ट प्रति चौरस किलोमीटर इतके आहे मित्रांनो. अकरा नंबर, महाराष्ट्राचा राज्य प्राणी कोणता आहे? महाराष्ट्राचा राज्य प्राणी कोणता आहे? तर मित्रांनो तो आहे शेकरू हा आहे मित्रांनो. बघा प्रश्न क्रमांक बारा, सिंधुदुर्ग किल्ल्यातील श्री शिवछत्रपती मंदिर कोणी बांधले? तर कोणी बांधले मित्रांनो ते? छत्रपती राजाराम महाराज यांनी बांधलेले मित्रांनो. तेरा नंबर, चलनी नोटा व तिकिटांची छपाई करणारे केंद्र कुठे आहे? चलनी नोटा आणि तिकिटांची छपाई तर कुठे होते मित्रांनो ती? नाशिक या ठिकाणी होते. चलनी नोटांचा कारखाना मित्रांनो नाशिक रोड येथे. चौदा नंबर, महाबळेश्वर कोणत्या जिल्ह्यात आहे? तर कोणत्या जिल्ह्यात आहे मित्रांनो ते? सातारा या जिल्ह्यात आहे. पंधरा, राष्ट्रसंत म्हणून ओळखल्या जाणाऱ्या संताचे नाव काय? तर काय मित्रांनो संत राष्ट्रसंत तुकडोजी महाराज. सोळा नंबर, महाराष्ट्रातील तलावांचा प्रदेश म्हणून कोणता भाग ओळखला जातो? तलावांचा प्रदेश म्हणून कोणता भाग ओळखला जातो मित्रांनो? तर पूर्व विदर्भ हा भाग ओळखला जातो. प्रश्न क्रमांक सतरा, अमरावती येथे मिठाचा सत्याग्रह कोणाच्या नेतृत्वाखाली झाला? तर कोणाच्या नेतृत्वाखाली झाला मित्रांनो? वीर वामन जोशी यांच्या नेतृत्वाखाली झाला. अठरा नंबर, भीमाशंकर अभयारण्य कोणत्या जिल्ह्यात आहे? तर कोणत्या जिल्ह्यात आहे मित्रांनो ते? पुणे या जिल्ह्यात आहे. एकोणीस नंबर, कवी कुलगुरू कालिदास संस्कृत विद्यापीठ कुठे आहे? तर कुठे आहे मित्रांनो ते? रामटेक. आणि कुठे? तर नागपूर या ठिकाणी आहे मित्रांनो. प्रश्न क्रमांक वीस, मिहान हा प्रकल्प कोठे आहे? मिहान हा प्रकल्प कुठे आहे मित्रांनो? तर नागपूर या ठिकाणी आहे. प्रश्न क्रमांक एकवीस, राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांचे जन्मगाव कोणते? असा प्रश्न आहे मित्रांनो तुमच्याकडं. त्याचं उत्तर आहे यावली हे त्यांचं जन्मगाव आहे.
बावीस नंबर, नागपूर प्रशासकीय विभागात किती जिल्हे आहेत? तर किती जिल्हे आहे मित्रांनो? ते सहा जिल्हे आहेत मित्रांनो. तेवीस नंबर, महाराष्ट्राची सर्वात लांब सीमा कोणत्या राज्याशी आहे? तर कोणत्या राज्याशी आहे मित्रांनो? ती मध्य प्रदेश, जे की उत्तर दिशेला आहे आपल्या. चोवीस, वारकरी संप्रदायाचा कळस कोणास मानले जाते? तर कोणास मानले जाते? संत तुकारामास मानले जाते आणि पाया श्री ज्ञानेश्वरांना मानले जाते. पंचवीस नंबरचा प्रश्न, कर्नाळा किल्ला कोणत्या जिल्ह्यात आहे? तर कोणत्या जिल्ह्यात आहे मित्रांनो? तो रायगड या जिल्ह्यात आहे. प्रश्न क्रमांक सव्वीस, महाराष्ट्रातील सर्वात कमी लोकसंख्येची घनता असलेला जिल्हा कोणता आहे? तर कोणता आहे मित्रांनो? तो गडचिरोली हा आहे. प्रश्न क्रमांक सत्तावीस, अंजीर उत्पादनात प्रसिद्ध गाव कोणते? तर कोणते आहे मित्रांनो? ते राजेवाडी हे आहे. प्रश्न क्रमांक अठ्ठावीस, अजिंठा लेणी कोणत्या नदीच्या दरीत आहे? तर कोणत्या नदीच्या दरीत आहे मित्रांनो? वाघूर काठावर म्हटले तरी चालेल मित्रांनो. फोंडा हे मध मधाचे प्रसिद्ध ठिकाण कोणत्या तालुक्यात आहे? तर कोणत्या तालुक्यात आहे मित्रांनो? वैभववाडी. आणि कोणत्या जिल्ह्यात? तर सिंधुदुर्ग या जिल्ह्यात आहे मित्रांनो. तीस नंबरचा प्रश्न आहे मित्रांनो, पुणे जिल्ह्यातील सर्वात पूर्वेकडील तालुका कोणता? मित्रांनो हा प्रश्न जर तुम्ही पुणे जिल्ह्यात फॉर्म भरला तेव्हा तो तुमच्या उपयोगी पडणार आहे, अन्यथा तुम्ही ज्या जिल्ह्यात फॉर्म भरलेला आहे त्या जिल्ह्याचा जिल्हा विशेष तुम्ही पाठ करून घ्या. आजूबाजूला कोणते जिल्हे आहे, त्या जिल्ह्याचे क्षेत्रफळ, तालुके, त्याचे पालकमंत्री, या सगळ्या गोष्टी. या प्रश्नाचं उत्तर पाहून घेऊ. पुणे जिल्ह्यातील सर्वात पूर्वेकडील जिल्हा, पूर्वेकडील तालुका कोणता आहे? तर कोणता आहे मित्रांनो? तो इंदापूर हा तालुका आहे. एकतीस, माळीण दुर्घटना कोणत्या तालुक्यात घडली होती? तर कोणत्या तालुक्यात घडली होती मित्रांनो? ती आंबेगाव तालुक्यात घडली होती. बत्तीस नंबर, सर्वात प्राचीन लेणी कोणती? सर्वात प्राचीन लेणी कोणती? तर कोणती मित्रांनो? ती पितळखोरा. प्रश्न क्रमांक तेहतीस, महाराष्ट्राचे मँचेस्टर म्हणून कोणते शहर ओळखले जाते? तर कोणते मित्रांनो? इचलकरंजी हे शहर ओळखले जाते.
प्रश्न क्रमांक चौतीस, सात पाटील कुलावृत्तात या कादंबरीचे लेखक कोण आहेत? तर कोण आहेत मित्रांनो ते? रंगनाथ पठारे. प्रश्न क्रमांक पस्तीस, कर्याचे पाणी हे आत्मचरित्र कोणाचे आहे? तर कोणाचे आहे मित्रांनो ते? आचार्य अत्रे यांचे आहे मित्रांनो. प्रश्न क्रमांक छत्तीस, तुळापूर येथे कोणत्या नद्यांचा संगम आहे? तर कोणता आहे? भीमा वैंद्रणी या नद्यांचा संगम आहे मित्रांनो. प्रश्न क्रमांक सदोतीस, कस्तुरी मांजर महाराष्ट्रात कोणत्या जिल्ह्यात आढळते? कस्तुरी मांजर कोणत्या जिल्ह्यात आढळते मित्रांनो? तर रायगड जिल्ह्यात आढळते. प्रश्न क्रमांक अडतीस, चिक्कूसाठी प्रसिद्ध गाव कोणते? तर कोणते आहे मित्रांनो ते? घोलवड हे गाव प्रसिद्ध आहे. प्रश्न क्रमांक एकोणचाळीस, वाशिम जिल्हा कधी तयार झाला? तर कधी तयार झाला मित्रांनो? एक जुलै एकोणीसशे अठ्ठ्याण्णव. आणि कोणत्या जिल्ह्यातून? तर अकोला जिल्ह्यातून. बघा प्रश्न क्रमांक चाळीस, राष्ट्रीय एकता दिवस कोणता? तर कोणता आहे मित्रांनो तो? एकतीस ऑक्टोबर हा राष्ट्रीय एकता दिवस आहे. एक्केचाळीस नंबर बघा मित्रांनो, महाराष्ट्रातील सर्वात मोठा जलविद्युत प्रकल्प कोणता? तर कोणता आहे मित्रांनो तो? कोयना. आणि कुठे आहे? तर सातारा जिल्ह्यात आहे. बघा प्रश्न क्रमांक बेचाळीस, मार्कंडा देवस्थान कोणत्या नदीच्या तीरावर आहे? तर कोणत्या नदीच्या तीरावर आहे मित्रांनो? तर ते वैनगंगा नदीच्या तीरावर आहे. प्रश्न क्रमांक त्रेचाळीस, सर्वाधिक साखर कारखाने असलेला जिल्हा कोणता? तर कोणता आहे मित्रांनो तो? अहमदनगर हा जिल्हा आहे. प्रश्न क्रमांक चौवेचाळीस, महाराष्ट्राचा राज्यपक्षी कोणता? तर कोणता आहे मित्रांनो तो? हरियाल हा आहे. प्रश्न क्रमांक पंचेचाळीस, कोल्हापूर जिल्ह्यातील प्रति पंढरपूर म्हणून ओळखले जाणारे ठिकाण कोणते? तर कोणते आहे मित्रांनो ते? नंदवाळ हे ठिकाण ओळखले जाते. प्रश्न क्रमांक सेहेचाळीस, दाजीपूर अभयारण्य कोणत्या तालुक्यात आहे? तर कोणत्या तालुक्यात मित्रांनो? राधानगरी. आणि कोणत्या जिल्ह्यात आहे? तर कोल्हापूर या जिल्ह्यात आहे. प्रश्न क्रमांक सत्तेचाळीस, तिलारी धबधबा कोणत्या तालुक्यात आहे? तिलारी धबधबा कोणत्या तालुक्यात आहे? तर कोणत्या तालुक्यात आहे मित्रांनो तो? चंदगड या तालुक्यात आहे. प्रश्न क्रमांक अठ्ठेचाळीस, फिल्म आणि दूरचित्रवाहिनी शिक्षण केंद्र कुठे आहे? तर कुठे आहे मित्रांनो ते? पुणे या ठिकाणी आहे.
प्रश्न क्रमांक एकोणपन्नास, अजिंठा व सातमाळ पर्वतांनी कोणती खोरे वेगळी केलेली आहे? तर कोणती खोरे वेगळी केलेली आहे मित्रांनो? तापी पूर्णा तापी पूर्णा व गोदावरी खोरे वेगळी केलेली आहे अजिंठा सातमाळ पर्वतरांगेंनी. बघा मित्रांनो, आजचा आपला पन्नासावा प्रश्न, महाराष्ट्रात तांब्याचे सर्वाधिक साठे कुठे आहेत? तर कुठे आहे मित्रांनो? चंद्रपूर या ठिकाणी आहे. बघा मित्रांनो, आजचा तुमच्यासाठी प्रश्न आहे, Strawberry capital of India, strawberry capital of India म्हणून कोणते शहर आहे? या प्रश्नाचं उत्तर मित्रांनो तुम्हाला जर येत असेल तर कॉमेंट करा आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि तुमच्या मित्रांना शेअर करा. मित्रांनो बघा, उद्या सव्वीस जूनला मी दोनशे प्रश्नाची दोनशे किंवा तीनशे प्रश्नाची एक मॅरेथॉन घेणार आहे. जर मॅरेथॉन तुम्हाला बघायची असेल तर तुम्ही आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि बेल आयकॉनला ऑन करून ठेवा, म्हणजे तुम्हाला नवीन व्हिडिओ टाकला की तुम्हाला नोटिफिकेशन पडेल. धन्यवाद.